श्री स्वामी समर्थ. आज आपण रुद्राक्षाबद्दल बोलणार आहोत. रुद्राक्ष म्हणजे प्रत्यक्ष शिवाचाच अवतार किंवा शिवांची अश्रू असं आपण म्हणतो शिवपुराणामध्ये, त्याचप्रमाणे देवी भागवतममध्ये आणि आपल्या अठरा पुराणांमध्ये सुद्धा या रुद्राक्षाचं खूप असं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि हा रुद्राक्ष आपण सगळ्यांनी धारण करायला पाहिजे. काही ठिकाणी अशी भ्रांती पसरलेली आहे की जे नॉनव्हेज खातात किंवा मदिरापान करतात अशांनी हा रुद्राक्ष घालू नये. पण मी तर म्हणेन की तुम्ही सगळ्यांनी हा रुद्राक्ष कोणताही असो रुद्राक्ष आपण घातला पाहिजे, कारण जेणेकरून आपलं स्वतःचं संरक्षण होईल, त्याचप्रमाणे आपले जी काही अडलेली कामं असतील ते अडलेली कामं पण पूर्ण होतील आणि एक पॉझिटिव्ह ओरा आपला तयार होत असतो रुद्राक्षामुळे. त्यामुळे सगळ्यांनी रुद्राक्ष घालणे हे अगदी गरजेचे आहे. आणि आपण कोणता रुद्राक्ष घातला पाहिजे? रुद्राक्ष दोन पद्धतीने घातले जातात. एक ज्योतिषशास्त्रीय पद्धत असते आणि दुसरी म्हणजे आपले काही प्रॉब्लेम असतील तर त्या पद्धतीनुसार आपले प्रॉ प्रॉब्लेम निवारण करण्यासाठी रुद्राक्ष घातले जातात. तर मग ज्योतिषशास्त्रीय पद्धतीमध्ये आपल्या अकराव्या घरामध्ये जो ग्रह असेल किंवा जो नक्षत्र स्वामी असेल त्या त्याला जो रुलिंग प्लॅनेट करत असेल नक्षत्र स्वामीला, त्यानुसार आपण रुद्राक्ष घालतो. तर या गोष्टी आपल्याला कळणार नाही. पण जर आपल्याला जर काही प्रॉब्लेम असेल तर त्या प्रॉब्लेममधून कसं बाहेर निघायचं आणि त्यासाठी कोणता रुद्राक्ष चांगला आहे याबद्दल आपण या, या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचणी असतील किंवा तुम्हाला कोणता रुद्राक्ष सूट होईल याबद्दल जरी तुम्ही शंका विचारल्या तरी मी उत्तर शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेल. आपल्या अडचणीनुसार आपण रुद्राक्ष घातला पाहिजे. आपल्याला कोणती अडचण येते किंवा आपल्याला कशामध्ये प्रगती करायची आहे याच्या संदर्भातच हा सगळा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपल्याला पै एकमुखी रुद्राक्ष आपण कशासाठी घालतो? तर जे कोणी लीडर असतात, ज्यांना लीडरशिप करायचे आहे, नेते मंडळी असतात किंवा एखाद्या खात्यामध्ये सगळ्यांवर कंट्रोल करण्याचं काम, लीडरशिपचं काम ज्याच्याकडे आहे त्याने एकमुखी रुद्राक्ष घातला जातो. एकमुखी रुद्राक्ष हा ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य या प्लॅनेटला रूल रूल करत असतो. ज्याप्रमाणे सूर्यासारखं आपल्याला तेजस्वी व्हायचं असेल तर एकमुखी रुद्राक्ष आपण घालू शकतो. आपली बुद्धी तल्लख होते, बलबुद्धी आपल्याला याच्यामुळे मिळत असते एकमुखी रुद्राक्षामुळे. तर अशा प्रकारे आपल्या एकमुखी रुद्राक्ष आपण त्यासाठी घालू शकतो. दोनमुखी रुद्राक्ष हा शिवपार्वतीचंच प्रत्यक्ष रूप म्हटलेलं आहे. त्यामुळे ज्यां ज्यांना कोणाला आध्यात्मिक प्रगती करायची असेल किंवा आपलं मन शांत ठेवायचं असेल, मनामध्ये खूप घालमेल चालू असेल तर मन शांत करण्यासाठी हा रुद्राक्ष वापरला जातो. त्याचप्रमाणे रिलेशनशिपमध्ये सुद्धा हार्मनी आणण्याचं काम, म्हणजे रिलेशनशिपमध्ये तुम्हाला प्रेम, पती पत्नी असो, भाऊ बहीण असो, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड असो, कोणीही असो, कोणतंही रिलेशन असो, त्याच्यामध्ये प्रेम आणण्याचं काम हा रुद्राक्ष करत असतो. कारण साक्षात शिवपार्वतीचं हा रूप मानलेला आहे. त्यामुळे आणि दोन नंबर या रुद्राक्षाला ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र हा प्लॅ प्लॅनेट रूल करत असतो. आपल्या रिलेशनशिपमध्ये आपल्याला प्रेम पाहिजे असेल, मग ते रिलेशन कोणतंही असो, तर दोन मुखी रुद्राक्ष तुम्ही घालू शकतात. त्याचप्रमाणे तीन मुखी रुद्राक्ष, तीन मुखी रुद्राक्षसुद्धा आपल्यासाठी खूप बेनिफिशियल असतो. तीन मुखी रुद्राक्षाने जे विद्यार्थी आहेत त्यांच्या त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्या विद्यार्जनामध्ये त्यांच्यात फरक पडत असतो किंवा बाहेरील बाधेपासून सुद्धा तीनमुखी रुद्राक्ष आपल्याला संरक्षण करत असतो. त्याचप्रमाणे आपण जर तीनमुखी रुद्राक्ष घातला तर मागच्या जन्मात काही ह्या जन्मात आपल्याकडून काही चुकून मुकून आपल्याकडून सगळ्यांकडूनच पापं होत असतात, त्या पापांपासून मुक्तता देण्याचं काम तीनमुखी रुद्राक्ष करत असतो. त्याचप्रमाणे ह्या तीनमुखी रुद्राक्षामुळे आपल्याला आपली निर्णय क्षमता चांगली होत असते, चांगले विचार करत असतो, आध्यात्मिक प्रगती आपण करत असतो. खूप छान असे फायदे या तीनमुखी रुद्राक्षाचे सांगितले आहे. कोणीही तीनमुखी रुद्राक्ष घालू शकतात. तुम्हाला जो प्रॉब्लेम असेल त्या प्रॉब्लेमप्रमाणे तुम्ही रुद्राक्ष धारण करायला काही हरकत नाही. चारमुखी रुद्राक्षसुद्धा आपल्यासाठी बेनिफिशियल असतो. चारमुखी रुद्राक्षाने आपल्या विद्यार्थ्यांमध्ये जास्त करेजियसपणा, बुद्धी या सगळ्या गोष्टींसाठी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारमुखी रुद्राक्ष हा अतिशय चांगला असतो. सरस्वतीचं प्रतिनिधित्व हा चारमुखी रुद्राक्ष करत असतो. सरस्वती मातेचा आशीर्वाद चारमुखी रुद्राक्ष घातल्यामुळे आपल्याला मिळत असतो. त्याचप्रमाणे पाचमुखी रुद्राक्ष हा सुद्धा सगळ्यांसाठी, कोणाला जर कळालं नाही की कोणता रुद्राक्ष घालावा त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी मी रिकमेंड करेल की सगळ्यांनी पाचमुखी रुद्राक्ष घातला तर तो सगळ्या गोष्टींसाठी बेनिफिशियल असतो, आपल्या आरोग्यासाठी असतो, आपल्या आर्थिक प्रगतीसाठी असतो, आपल्या प्रत्येक आंतरिक बाह्य इच्छा ज्या काही असतील त्या सगळ्या इच्छांसाठी आपल्याला पाचमुखी रुद्राक्ष हा हेल्प करत असतो. पाचमुखी रुद्राक्ष सगळ्यांनी धारण करावा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी पाचमुखी रुद्राक्षापर्यंत तुम्हाला माहिती देते आणि पुढचा जो व्हिडिओ होईल आपला तो त्याच्या पुढे भरपूर एकवीस मुखी रुद्राक्षापर्यंत रुद्राक्ष आहेत, त्याचे काय महत्त्व आहे, तो धारण कसा करायचा, या सगळ्यांबाबत मी सविस्तर माहिती देणार आहे. जे काही रुद्राक्षाबद्दल जे चुकीचे समज गैरसमज आहे की रुद्राक्ष घातल्याने असं होतं तसं होतं, रुद्राक्ष हा सगळ्यांनीच घातला पाहिजे, फक्त त्याचे काही नियम आहेत, ते दोन तीनच साधे सोपे नियम आहेत. तर रुद्राक्ष लेडीजने घालू नये का? तर शंभर टक्के लेडीजने लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत अगदी वृद्ध वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत रुद्राक्ष घातला पाहिजे. मग त्यात लेडीज जेंट्स असा भेदभाव करायचा काहीच कारण नाही, कारण रुद्राक्ष हा पशु देखील घालू शकतो आपण. पशु आपण बघितलेला आहे शिवलीला अमृतामध्ये आपला अकरावा अध्याय आहे, त्याच्यामध्ये कुकुट मर्कट नावाच्या जे होते त्यांना आपण रुद्राक्ष त्या वारांगणेने घातलेले होते, तर त्यांना सुद्धा शिवलोक प्राप्त झाले होते. रुद्राक्षाची महिमा खूप आहे, त्यामुळे अगदी पशूंच्या सुद्धा गळ्यात घातला जातो. तर आपण मनुष्य आहे, आपण का नाही घालायचा? तर रुद्राक्ष हा सगळ्यांनीच घालावा असंच मी इथे रेकमेंड करेल. पाचमुखी रुद्राक्ष हा सगळ्यांसाठी चांगला असतो, त्यामुळे पाचमुखी रुद्राक्ष हा सगळीकडे मिळतो देखील, त्यामुळे पाचमुखी रुद्राक्ष सुद्धा तुम्ही घालू शकतात. आणि कधी कधी आपण म्हणतो की आपण मांस मदिरा वगैरे घेतो आणि त्यामुळे आपण घातला नाही पाहिजे का, तर आपण तो घातला पाहिजे. उलट आपण त्या गोष्टींपासून परावृत्त होणार आहोत. जर आपण मांस मदिरा घेत असो तर रुद्राक्ष घातल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीमध्ये उलट बदल जाणवणार आहे. तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. रुद्राक्ष घातल्यानंतर चाळीस दिवस फक्त नियम पाळायचे असतात. चाळीस दिवस तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाऊ नका आणि मग चाळीस दिवसानंतर तो रिचार्ज होत असतो आणि मग नंतर तुम्ही खायचं असेल तर रुद्राक्ष काढून ते खाऊ शकतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून रुद्राक्ष आपण परत धारण करू शकतो. अशा प्रकारे छोटे छोटे नियम आहेत. आपण अगदी मेलेल्या माणसाबरोबर सुद्धा रुद्राक्ष देत असतो. शिवलोकामध्ये हा माणूस जात असतो. मेलेली व्यक्ती सुद्धा जर रुद्राक्ष त्याचा स्पर्श झाला तर शिवलोकामध्ये त्याचं ते शिवलोकामध्ये तो जातो. अशा प्रकारे पुराण ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. रुद्राक्षाचं खूप असं महत्त्व आहे. सगळ्या पुराणांमध्ये रुद्राक्षाचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या गळ्यामध्ये रुद्राक्ष शंभर टक्के धारण करावा, त्याचे अनुभव घ्यावे. आणि जर कुणाला स्पेसिफिक रुद्राक्षाबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल, कुठ कुंडलीनुसार जर आपण कोणता रुद्राक्ष घालावा असं वाटत असेल तर मला कमेंट करा, मेसेज करा, मी तुम्हाला शंभर टक्के त्याबाबत गायडन्स करेल. एक ते पाच रुद्राक्ष आपण या व्हिडिओमध्ये घेतले, पुढचे पाच ते एकवीस मुखी रुद्राक्षापर्यंत आपल्याला पुढे बघायचं आहे. तर नक्की पुढं पुढे देखील हा याच्या पुढचा एक भाग येणार आहे, व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी हा छोटा व्हिडिओ केलेला आहे. तर जर तुम्ही नवीन असेल या चॅनलला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रुद्राक्षाचं महत्त्व सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या. कमेंट मात्र शंकराच्या नावाने एक तरी होऊ द्या. जय शिव महाकाल.